ज्या सर्कलमध्ये जास्त पाऊस पडला नाही तेथील तलाठी किंवा कृषी सहाय्यक असतील यांना जिथं जास्त पाऊस पडलाय तिथं शिफ्ट केलेलं आहे पंचनामे करण्यासाठी. त्यातून जरी काही लोकांना यांच्याशी संपर्क साधावा. आता ज्या भागामध्ये पासष्ट मिलीमीटर पाऊस पडला नाही परंतु सतत संततधार नुकसान आहे, उदाहरणार्थ खैराव येथे जवळपास पाचशे एकरामधला कांदा हा वाया गेलेला आहे, कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. खैरावपासून पस आता तिथं पासष्ट मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस दाखवत आहे परंतु खैरावला पाऊस जास्त पडला आहे आणि म्हणून मंगळवेढा तालुक्यातलं जे खैरावपासून बारा किलोमीटर या गावाला मदत मिळावी असे माननीय कलेक्टर साहेबांना विनंती केली. कलेक्टर साहेब म्हणले ते आपल्या हातात नाही, आपण पाठवू विशेष बाब. अन्य काही सकाळी मला कोळगिरीतून फोन आले की आमच्या इथे नुकसान झालंय आणि मग आमचं पंचनामे होत नाही. तर मी आता माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी की जिथं नुकसान झालेलं आहे परंतु पासष्ट मिलीमीटरपेक्षा पाऊस कमी आहे तरी सुद्धा त्या मुख्यमंत्री महोदयांच्या ही बाब निदर्शनास आणून देऊ की पासष्ट मिलीमीटरपेक्षा पाऊस कमी आहे परंतु सतत पाऊस पडण्यामुळं दरवर्षी बहुजनांचं आराध्य दैवत श्री क्षेत्र आरेवाडी बिरोबा मंदिराच्या प्रांगणामध्ये दसरा मेळावा होतो. तो घटस्थापना झाल्यानंतर सातव्या माळेला होतो, म्हणजेच अठ्ठावीस तारखेला सातवी माळ येते. मी देवस्थान कमिटीच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सदस्य, आजी माजी सगळे पदाधिकारी, गावचे सरपंच, उपसरपंच यांची एक बैठक घेतली होती आणि अठ्ठावीस सप्टेंबरला सायंकाळी चार वाजता दसरा मेळाव्याची घोषणा केली होती. परंतु बीड येथे ओबीसींचा एल्गार मेळावा माननीय ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वात आयोजित केलेला आहे. माननीय छगन भुजबळ साहेबांचा फोन आला होता की अठ्ठावीस तारखेला दोन कार्यक्रम होत आहेत, तर आपण एकच कुठला तर कार्यक्रम घेऊ आणि म्हणून आम्ही दसरा मेळावा सातव्या दिवशी न घेता आम्ही नवव्या दिवशी घेतोय. म्हणजे मंगळवार दिनांक तीस सप्टेंबरला सायंकाळी चार वाजता आरेवाडीच्या बिरोबा बनामध्ये दसरा मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्रातील सर्व दसरा मेळाव्यामध्ये सहभागी होणाऱ्या मंडळींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी विनंती आपल्या माध्यमातून मी सर्वांना करतोय.